सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यावेळी ताज हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःचा जीव त्याची पर्वा न करता अ, सगळ्या ग्राहकांना वाचवलं. त्यांचे हे धाडस जगभरातील हॉस्पिटॅलिटी उद्योगासाठी एक गोल्ड स्टँडर्ड बनलं. फार फेमस झाली होती ही घटना. नमस्कार, मी Avinash Chate, corporate coach म्हणून काम करतो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. या संकटात ताजचे कर्मचारी जी एमपासून म्हणजे जनरल मॅनेजरपासून वेटरपर्यंत स्वतःच्या जीवाची अ, म्हणजे बिलकुलही काळजी न करता ग्राहकांची सुरक्षा त्यांनी प्रायोरिटी ठेवली होती. एक कर्मचारी अनेकांना अ, बाहेर काढताना म्हणजे बाहेर काढायचा तो आणि त्या सगळ्या प्रोसेसमध्ये अ, शहीदही झाला होता. हॉवर्डने अभ्यास केला तेव्हा त्यांना कळालं की ताजचं जे अतिथी देवो भव आहे हे तत्व जे आहे ना हे खोल रुजलेलं आहे, खालीपर्यंत रूटपर्यंत लोकांपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे संकटालाही कर्मचारी घाबरत नाही आहेत, उलटं कस्टमर प्रिफरन्सला पहिलं स्थान देत आहेत. तुमच्या कंपनीतही कस्टमर फर्स्टचा विचार इतका खोल रुजला पाहिजे, खालीपर्यंत गेला पाहिजे की तुमचे कर्मचारी संकटात सुद्धा कस्टमरचा विचार करतील. ह्या उदाहरणात आपण शिकू शकतो ना की व्हॅल्यूचा खरा जो अर्थ आहे तो संकटाच्या काळीच तर लक्षात येतो ना, त्याची अग्निपरीक्षा तेव्हाच होते. तुमच्या टीममध्ये जेन्युइन केअर असेल किंवा सेन्स ऑफ ड्युटी, लॉयल्टी हे निर्माण करणं गरजेचं आहे. आणि स्ट्रॉंग कल्चर कसं निर्माण करायचं हा जर तुमच्या मनामध्ये मोठा प्रश्न असेल तर मला ईमेल करा. आपण ह्या विषयावरती तुमच्या टीमसाठी ट्रेनिंग करूया.